काय परिस्थिती आली बाबा, पहिली बायको मेली, दुसरी केली. हं? रोज कुट्टी करा, शान उचला. हो, अजून शान पण नाही वड, शान नाही वड, कुट्टी नाही. हा, पाय आपला सुद्धा आणि ना पोरग. काय वाईट दिवस आलेत. दिवसभर राब राब राबायचं. हाय घाट हट, असे धंदे केले कमून नाही पोटाला उपाशी मारायचे. काय खरे हे नसल्या जीवन बरं. मला शान सुद्धा वाढत आहे ना. सगळे आयुष करतात घरात, मी एकटा दिवसभर कष्ट करतो. वरून सांगायला तुम्हाला काय रोग आलाय? हा.
ऍक्शन.
आवर ना पटापटा.
हा हा, आवरते.
उरकतंय का नाही?
हा, उरक.
स्वयंपाक केला का?
स्वयंपाक
स्वयंपाक केला का?
नाही, फरशी पुसून करते.
फरशी कधी पुसते फरशी? कधी पुसते? कधी पुसते? अगं जलमताच आईने नरड दाबून माराय पाहिजे होती ना. हा, कधी पुसणार आहेस फरशी? कधी पुसणार आहे फरशी?
थोडी नाही.
कधी पुसणार आहेस फरशी तू? कधी पुसणार आहे? कधी पुसणार आहे फरशी? चल उरक लवकर, चल चल पटकन पुस लवकर पटपट.
पुसते.
अजून स्वयंपाक नाही काय नाही. आतमधली फरशी पुसली का?
आतमधले पुसून बाहेर आले.
कधी पुसणार आहे?
पुसलं.
कधी पुसणार आहे? कधी पुसणार आहे फरशी?
आई.
कधी पुसणार आहेस तू फरशी? चल पटकन फरशी घे पुसून. लवकर आवरायचं पटपट. जलमताच नरड दाबाय पाहिजे होतं असलेच. माझ्या मुळावर ठेवलं या. आधी सांगितले नाही ना.
ए, काय करती?
काय करते म्हणजे?
हा?
काय करते म्हणजे?
हा,
लग्न करताना सांगायचं ना, मी अगोदर एक काढून ठेवली आहे माझ्या उराव, मला सांभाळायला ठेवली.
कमून आणते तिला? करते ना काम ती, करते ना काम.
काम काम कोणी करायचं? कधी आवडती काम? जलमताच नरड दाबायचं होतं ना.
अरे मारती कशाला तिला? तिच्यावरचे मला काम सांगणं, मी करतो ना.
मारती म्हणजे काय पाया पडू का? 3 टाइम पोसाय दोघांना, मी मोकळी नाही. शान काढलं का गोट्यातलं?
काढलं मी आता एवढं.
कुठे केली का?
हा, करतो मी.
गायांना पाणी पाजलं?
हा, पाहिजे तो. तिला काय त्रास देते तू?
तिला कशाला त्रास देतो म्हणजे? घरातली फरशी पुसायला लावलं, पुसली नाही अजून, स्वयंपाकाचा पत्त्या नाही. हे काय काम करणार आहे?
हाणते कशाला तिला?
मारायची होती ना.
हाणू नको ना, हाणू नको ना.
हा? हाणू नको म्हणजे काय पाया पडू का?
मी
जलामताचं नरड दाबून टाकायचं होतं, अक्कल आली नाही काय?
तिच्यावरचे सगळे मी काम करतोय.
अरे बायको घालवली ती घालवली, हिला पण घालवायची होती ना. कशाला मला हे सांभाळ? तुम्ही दोघे बाईक सांभाळायला आणले काय? तुमचा संसार करायला आणले काय मला?
अरे तुला त्यावेळेस सांगितलं होतं मी,
हा, काय सांगितलं होतं मला? सांगितलेलं का ही पोरगी आहे म्हणून, हे असली अवदसा पांढऱ्या पायाची अवदसा फाल आहे म्हणून घरात मला माहित होतं का?
सांगितलं होतं पोरगीला सांभाळावं लागेल.
कधी सांगितलं होतं? फसवून घरात घातली ती घातली, माया शिरजोर करायला लागलोय. पटापटा काम आवरायच्यात.
तिच्यावरचे एक मिनिट, तिच्यावरचे सगळे मी काम करीन, फरची पुशीन, शेपूट
तिच्या वरचं काम तुम्ही करायचं नाही, तिने सगळी घरातली कामं करायची, तुम्ही बाहेरच्या गोट्यातली कामं करायची.
पण मी केलं काय बिघडन तू?
काय गरज नाही चालली का तिला? काय तीन टाइम तिला फुकट घालायला मोकळी नाही, तुम्हाला तीन टाइम पोसाय मोकळी नाही, दोघांनी बी कामं करायची.
मी केलं काय बिघडन? ती लेकरूच आहे ना, ती लेकरूच आहे.
चल चल उठ, उठ लवकर.
मला सांग, थांब ना, नको नको मारू, नको मारू, हा?
तुम्हाला लय पुळकाय तसं मारू नको म्हणजे सारखं तुम्ही साईडला तिकडं, नाही तर दोघांनी चालतं व्हायचं या घरातनं, दोघांनी चालतं व्हायचं.
नको मारू, सरक चल रे. हा
चल.
अरे नको मारू तिला, ऐक ना राव, नको मारू, नको मारू, चल चल चल,
मारू नको म्हणजे फरशी पुसायची नाही, मारू नको म्हणजे आवाज आला नाही डावायचं ना, टकट मारून मग
सोड ना,
सोड ना म्हणजे कोण काम करायची लय पुळका वाटत असेल ना तर दोघांनी बी बाहेर यायचं.
चल चल उठ, चल.
चल निघ, निघित ना. ते बापाची लाडकी आणि बाप लय लेकीचा लाडका. जलामताच असलं मराय पाहिजे होतं ना. अवदसा कुठली पांढऱ्या पायाची, आणि ही नशिबात माझ्या पडाय पाहिजे होतं. आई बापाने चांगला संसारच काही नवरा करून दिला असता.
तुझी आई गेली मरून, रडू नको. त्या वरचे मी काम करीत जाईन. हो हा, रडू नको, बस बस इथं बस. तुझी आई नसती मेली तर कसे दिवस आले असते. हा हो
बाबा, खरंच आई आज जिवंत असते तर असे दिवस खरंच आले नसते ना.
हा ना, जाऊ दे आता काय. तुझ्या नशिबात होत ते घडलं. हा नको रडू, जाऊन नको रडू, गप
माझ्या नशिबात आज यायचं होतं का बाबा?
गप गप गप, मी सांभाळेन, गप गप.
तुम्ही सांभाळता, पण तुम्हाला माहिती आहे ना ती आई कशी करते.
जाऊ दे, मी कष्ट करून तुला आहे ना तुझं पोट भरीन, लग्न करून देईन, नको काळजी करू, जाऊ दे, नको रडू, नको रडू. मी चूक केली ना, मला वाटलं ती तुला सांभाळीन प्रेमाने, मी चूक केली बाई. हो गप गप गप.
आलं बाबा तुझ्या भावाचं एकदाच घर. आई ग.
वहिनी, ए वहिनी, वहिनी,
काय झाले बॉम्बलेला?
भाऊ कुठे आहे?
भाऊ वय बघा तिकडे तर पडला असेल कुठं, ती पोरगी बी मेली का काय बघा, जाऊ.
काय बया रे, डोक्याला लागली काय?
भाऊ बघू आधी बोलू जरा.
याला काय झालंय? पोरगी ह्यो म्हणून रडतोय? हा
नको रडू बेटा,
अय बाबासाहेब, अरे काय झालंय?
काय नाही,
काय नाही?
झालं आमच्या कुटुंब.
ते पोरीचं तोंड आणि फिंडन सगळं सुजलंय, नेमकी झालंय काय?
हाणलं तिच्या आईनी.
अरे तुला म्हणत होतो मूर्खा, गरजच नव्हती करायची, माहिती का? तू तो म्हणला बायको केल्याशिवाय पर्याय नाही, तिला सांभाळीन ना, असं करीन आणि तसं करीन, पण काही विषय येत नाही ना.
आता मला मला माहिती का ती अशी वागन म्हणून.
आईला आता कसं करायचं मग आता?
काय माझ्या नशिबात दिवस समजायचे. लय मारलं लेकराला, लय हाणलं.
तो हात कुठे गेले ते बाईला धोपटून काढायची ना.
नाही ना, ती ऐकतच नाही माझं.
ऐकत नाही म्हणजे कोणची पद्धत आहे का राव? तार तारा बायको घाबरली पाहिजे.
माया गचून धरलं ना तिने.
हे तू आज लय वाईट दिवस येते बरं का, तुझं असा वागला तर
काय करू मग आता?
काहीतरी केलं पाहिजे ना, असं थोडं जमणार ही गोष्ट.
बघू ना नातेवाईकात सांग.
अरे भाऊ बरं आहे का?
अरे काय बरं आहे तुला, काय पाहिजे अक्कल थोडीफार.
काय अगं बाई, काय झालं?
पार त्यांच्यावर मरणाची वेळ आली ना, आता आली काय?
हा आता काय मला वेळ भेटत होय रे भाऊ तिकडं. आता माझ्या इथं शेत आहे, शेताचे काम आहेत. आता यांचं काय माहित काय चाललंय काय नाही. म्हणलं चला जरा चक्कर मारून यावा.
काय झालं नाना?
काय अवस्था बेकार झाली काय.
गप रडू नको, पण झालं काय?
बाबासाहेब, मी तुला सांगत होतो ना दुसरं लग्न करू नको म्हणून. शेवटी सावतर ती सावतरच असत.
काय झालं?
मला ना
लय मार,
अहो दाजी, मी बी सांगितलं होतं त्याला असला उद्योग नको करू, आता करून बसला.
आधी आईने खूप हाणलं ग.
त्या बारक्या पोरीमुळे केलं त्यांनी बा. एवढा मोठा बायको मिल, मग एवढा मोठा परपंच कोणी
मला लहान दीदी.
आम्हीच करून दिली, आम्हीच म्हणलं आता एक आमचं काय येणं होतंय का?
चालवायचं म्हणून त्यांनी.
लेकरू एवढं लहान कोण सांभाळीन, काय करीन? त्याच्या
लय हाणलं.
अरे लग्नाला लेकरू आलंय आणि तुम्ही लहान म्हणता.
भाकरी तुकड्याची सोय,
अरे त्या या पोरीला लहान ती म्हणलं तर ती बाई काय?
तिला आहे ना पायाखालीच तोडितो मी आता. हा,
काय नका
भाकरीची सोय होईन म्हणलं भाऊची.
तोडल्याशिवाय ना समजणार नाही तिला.
तुम्ही आहे ना, तुम्ही काहीच नका म्हणू, आमची तुकड्याची पंचायत होईल
हा,
नाही नाही
आम्ही.
नाही नाही, ते काय असू कवर.
बाबासाहेब, अरे कवर तू अजून मार खाशील येडे.
हा, या सोन्यासारख्या लेकराला सारखी मारी ती.
अरे पण भाऊ तो आम्हाला फोन करून सांगायचं ना तिचा काय ताण आहे, त्रास आहे. आम्हाला वाटलं तुमचं चाललंय सुरळीत.
चालले चालले रोजच रड गाणं, त्याला कोण रड?
अरे पण हा ठीक आहे, पण बहिणीला सांगायचं काम आहे ना तो.
बरं तुम्हाला एक सांग बरं, वावर बिवर तिच्या नावची नाही केली अजून?
नाही नाही.
तेवढी तरी बरीच झक मारली याला अक्कल आली तेवढी.
हा ना बाया, चाललं होतं माग यांचं काही, पण म्हणलं थांबा जरा. आता मी म्हणलं एक चक्कर मारून यावा तिकडे.
ती म्हणत
हेच तर राडा चालला होता वावराचं, म्हणे नावावर करायचं आणि हे करायचंय, म्हणून आम्ही आलो.
ती म्हणत होती सह्या द्या, पण मी नाही दिल्या अजून.
अजिबात नाही करायची आणि ती चुकी करायची नाही.
तुम्हाला एक सल्ला देऊ दाजी, मा ऐकता का?
हा.
हा
मला याच्यात काय घेणं देणं नाही, तुमचा घरचा संबंध आहे.
हा ते तर आहे.
तुम्हाला मिठात आलं ते मिठा, मी काय शेजारचा माणूस, मीच गेलो मळ्यातून चाललो इकडे, तो मायलेक रडत होती, पोरगी लागणार आली, पोरग आहे, मी तुमच्या पाया पडतो.
हा. नाही नाही,
तुम्ही नका पाय.
अरे सावत्राईचे लेकरू घे रे पात्रात.
नाही, आम्ही तर पदरात घेणारच आहे. तेच म्हणलं चर्चा करावा, बोलावा त्याच्या संग.
नाही खरे नाही घ्या, याच्यावर संकट निघून जाईन, याच्यावर संकट निघून जाईन. त्या पुरीला तुम्ही आई बापावानी भेटता.
तुम्हाला शब्द देतोय मी
अक्षय काय हा नको
करतो ना.
सुनबाई.
जाऊ दे,
मी आहे ना,
नाही, आमचं पोरग नाही,
तिच्यावर परिस्थिती बघ थोडीशी.
मी नाना आहे ना, रक्ताचं पाणी आणि हाडाचं मणी करून देईन रे याला.
पोरग आमचं काय शब्दाच्या बाहेर नाहीये.
मी काय सांगतोय,
सगळी प्रॉपर्टी मी म्हणतो आहे ना, तिला एक रुपया नाही दे बाबासाहेब. सगळी प्रॉपर्टी याला दान देईन, तू भीक मागून का, पण पुरीचं कल्याण कर.
हा चालतंय, काय अडचण
मी काय सांगतोय, पोरगी माझ्या घरची सून होणार.
अहो ना प्रॉपर्टी आम्हाला तुम्हाला माहित नाही का? शेतन वावरण
नाही. नाही,
मी ना तुम्हाला हात जोडून तिला घेऊन जा तुम्ही इथून.
सगळं आहे.
आणि याला बी न्या.
लय लय हाल येते लेकराचे, लय लय वाईट वाट.
काय बाई याच्या तुकड्यासाठी बायको करून दिली.
नाही नाही, घाबरायचं नाही. मी तिला आहे ना आता घरी गेल्यावर आहे ना, आता गेलतो मी घरी.
नका काळजी करू, नका रडू, आम्ही आहे ना.
लय लय मारलं पोरीला.
आता आम्ही विचारलं तर म्हणजे तिकडे तरफडत असते ना बघा.
आता आम्ही मी जर तिकडे आलो ना तर मला बी देईन, त्याच्यामुळे मी काही येत नाही.
नका काळजी.
तुम्ही आता नीट घरी
नाही,
पण तुम्ही
जा.
आम्ही
शेजारी आहे, तुम्ही तरी आम्हाला फोन करून सांगायचे यांचे हाल.
आता आलोय, आता लय तोरात बोलत होती,
मला माहितीच नाही ते आता तुम्हाला काय म्हणले.
तोरात बोलत होती आसन तिकडं.
हा ना
ही काय बोलण्याची पद्धत आहे?
काय बाय बाई.
अजून अजून तुकडा नाही खाल्ला ना
बरं ठीक आहे, चला तुम्ही जा आणि जरा धडा
हो
सपक.
शिकवा तिला जा.
मामा, चल उठ, नका रडू,
चला चला घरी चला,
तुम्हाला काय लागलं तुम्ही आहे जा.
मी आहे ना, चल.
चल घरी चल.
उठा
आपण पोरगी करून घेऊन या भाऊला पाहू काहीतरी. काय हाल आहेत बाई भाषीच्या आणि भावाच्या माझ्या.
बरं, येऊ का?
काय आरामात बसली बाई इथं. भावावर आणि भाषेवर माझ्या अत्याचार करून काय त्रास देते त्यांना.
ऐ, लय जर पुळका येत असेल ना भावाचा आणि बाचीचा तर घरी नेऊन सांभाळायची आणि 3 टाइम पोसायची. मी मोकळी नाही.
आणि तुला कशाला करून आणलं इथं?
हा हा
अगं बाई, थोडं हिशोबाने बोल ना जरा. तू तिच्यावर का म्हणून एवढी तापून राहिली?
मग लय पुळका वाटत असेल ना घरी घेऊन जायचं, मला विचारायचं नाही.
अगं पण तू आरामात घरात बसली आणि भावन भाषी माझ्या तिकडे वावरात काम करते, कुठे शेण करते.
ए आवाज बंद कर, माझ्या दारात बोलायचं नाही.
ए ए शांत बस. ए बाबासाहेब, बघ रे हिच्याकड.
हो मामी.
बघ रे ह्याच्याकडे म्हणजे, बघ रे
मग
अय, काय म्हणती?
ह्याच्याकडे म्हणजे काय?
तू लय
काय म्हणती?
हात सोडा माझा, हात सोडा.
हा? काय म्हणती? हा, काय म्हणती तू?
काय अंगाला हात लावायचा नाही माझ्या. धरलं म्हणजे कुणाला सांगतो धरायला? इथं माझ्या घरात येऊन भांडणं लावतोस का काय?
इथं बाहेर, बाहेर, बाहेर होत नाही म्हणजे चालू आहे बाहेर, चालू आहे.
होत नाही मी. जा हा होय होय म्हणजे
बाबा ते हाकलून दिला.
अरे उठ,
वड वड तिला बाहेर वड इकडं.
उठ इथून,
तिचा आज कार्यक्रमच ओके करू.
उठ, सरका,
बाबा हाना,
वड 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 तिला, वड वड.
हा, उठ, उठ,
देऊ आज घरातून हाकलूनच देऊ तिला.
चल, हकल
बाबा हाना, द्या हाकलून दिला. आई म्हणायची पोरगीच नाही ती.
हकल हकल इथून,
तीच लायकी.
रडून जमणार नाही आता, रडून कडून ते काढून तिला, ते काढून तिला. लय नाटक झाले तिचे.
लय तमाशा केला हिने भावाच्या जीवनाची
सोडा मला,
चाल
पार राखरांगोळी केली.
मला सोडा, मला फसवून लग्न करून आणलं, सोडा मला.
चाल.
मुस्कट फोड, मुस्कट फोड तिचं, फोड.
दे हाकलून दिला दे.
त्याच लायकीची ती बाया. एवढं तो आज तुला इतके दिवस समजलं नाही का?
अकल्ली
तू खुशाल सारा ऐकून घेतला आजपर्यंत आणि आज तुला कळलं का?
अरे ह्यो आहे ना ह्यो बर का, ह्यो असं जर पहिल्यांदा वाघ झाला असता ना
नाही नाही, तिला बी तिची जागा दाखवली नाही.
हा, आता या पुरीची एवढी दशा नसती झाली.
तर या सावत्र बायका आहेत ना कधीच कोणाला ताप देणार नाही माहिती.
नाही नाही, तिची जागा दाखवली ना आज.
बरोबर आहे ना?
हा हा,
आज आहे ना माझा मेवना वाघ झाला वाघ.
आणि प्रत्येक सावत्र आईने सुधरून राहील इथून पुढं, कारण
हा हो हो
खरं आहे ना?
का अशी वेळ येऊ शकते.
घाबरू
एकदम बरोबर आहे.
आणि बर का आता भिवू नको, आता काय पुरीचं कल्याण झालंय आणि
नको, मी आहे आता. हा?
हा,
आज तो मला पटलं, चल जातो मी आता.
पोरगी घेऊन जा.
आणि ऐका, जाता जाता तुम्हाला पण सांगतो, पोरीला मी घेऊन जाणार आहे.
पोरगी मी करून
एक मिनिट, पोरगी घेऊन जा, अख्खी प्रॉपर्टी तू आहे.
नको नको, काहीच नको.
प्रॉपर्टी नको भाऊ तुम्हाला.
यांना एक गुंठा ठेवीत नाही मी.
नाही ना, नको, तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नको.
अरे पण तिला अक्कल येईन कवा ना कवा ती येईन तीन.
हा नाही, तिला आणत नसतो मी, मी मजुरी करून खाईन.
बर चला तुम्ही आता ती भांडाय परत येणार, ती गेली आम्ही नाही येऊन देत. आता मी बी मारतो तिला, तुम्ही
हा,
चल, साईला घेऊन जातो आम्ही.
निघा आता. तो तिला घेऊन जा तुम्ही आता,
चल भाऊ.
तुम्ही जा घेऊन.
जा घेऊन.
येऊ का मामा, काळजी
तिची काय
चल
काळजी घ्या.
आहे, तिची काय हिंमत आहे ना नाही यायची आता.
आम्ही आहे.
आता नाही येऊन देस तिला.
आता तर अंडाच येईल.
बरं आता असं करू आपण,
अक्षय,
हा, पुन्हा
हा
चल गाडी वळून घे.
लग्नाची तयारी करून घेऊ.
जा तुम्ही यायला पाहुण्याला जाऊ दे आता. आज तू ये ना, आज पार्टी माझ्या आलो का.
चप्पल.
या मग,
हा.
या, न काळजी करू या.